नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. यामध्ये प्राथमिक आश्रमशाळा आणि अल्पसंख्याक संस्था आहेत आणि या जाहिरातीमधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे आश्रमशाळेची. ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ, एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर संचालित गोविंद प्राथमिक आश्रमशाळा, एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या शाळेत शासन निर्णय व इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 3 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये खालील पदे भरणे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC D.Ed. पदाचा प्रवर्ग आहे अनुसूचित जाती. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद वसतिगृह अधीक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता D.Ed., BA B.Ed., MSW. पदाचा प्रवर्ग आहे एकाकी पद, कोणताही प्रवर्ग. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद स्वयंपाकी. शैक्षणिक पात्रता आहे 10वी पास. प्रवर्ग आहे खुला आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. वरील पदे भरण्याकरिता गोविंद प्राथमिक आश्रमशाळा, एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या शाळेच्या कार्यालयात दिनांक 6 मे 2025 ते दिनांक 12 मे 2025पर्यंत अर्ज मागविण्यात येत आहेत. तसेच दिनांक 13 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता ते 5 वाजेपर्यंत या वेळेत लेखी व तोंडी मुलाखती घेतल्या जातील. तरी इच्छुकांनी शैक्षणिक कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अटी व शर्ती. 1. इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांसह व प्रमाणपत्राच्या स्वयंसाक्षांकित प्रतीसह वर नमूद केलेल्या पत्त्यावर दिनांक 12 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज दाखल करावेत. 2. सहशिक्षक पदासाठी MSCIT पात्र असणे आवश्यक आहे. 3. राखीव संवर्गातील पदावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. 4. दिलेल्या मुदतीनंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. ही जाहिरात मुख्याध्यापक, गोविंद प्राथमिक आश्रमशाळा, एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आणि अध्यक्ष सचिव, ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ, एकशिव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्यातील जाहिरातींचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर दुसरी जाहिरात आहे मिल्लत एज्युकेशन सोसायटी, दारव्हा, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. शाळेचे नाव आहे 1 master Noor Mohammad Urdu junior college, Yerkheda Kamthi, तालुका नागपूर. ही 40% अनुदानित शाळा आहे. येथे रिक्त असलेले पद, पदांची संख्या आहे 1 आणि पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक. वेतन श्रेणी शासन नियमानुसार असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed. दुसऱ्या शाळेचे नाव आहे मनोहर नाईक उर्दू हायस्कूल, दारव्हा, जिल्हा यवतमाळ. ही 100% अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पदे, येथे एकूण दोन पदे रिक्त आहेत. पहिले पद शिक्षण सेवक वर्ग 6 ते 8 करिता. या पदासाठी वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed math. दुसरे एक पद शिक्षण सेवक वर्ग 9 ते 10 करिता. वेतन श्रेणी शासन नियमानुसार. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA किंवा BA B.Ed. इंग्रजी किंवा मराठी वाङ्मय यांना प्राधान्य. तिसऱ्या शाळेचे नाव आहे SM junior college of science, Darwha, जिल्हा यवतमाळ. ही 40% अनुदानित प्रस्तावित शाळा आहे. या ठिकाणी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पद उच्च माध्यमिक शिक्षक एक पद. वेतन श्रेणी शासन नियमानुसार. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed zoology किंवा बॉटनी. चौथ्या शाळेचे नाव आहे HKMC Urdu high school, Talegaon, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. ही 100% अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पद शिक्षण सेवक एक पद वर्ग 5 करिता. वेतन श्रेणी शासन नियमानुसार असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC D.Ed किंवा DElEd. संस्था व शाळा अल्पसंख्याक आहे. TET तसेच CTET पात्र उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रे व छायांकित प्रतींसह स्वखर्चाने दिनांक 18 मे 2025 रविवार रोजी दुपारी ठीक 1 ते 4 वाजेपर्यंत मुलाखतीकरिता मिल्लत कॅम्पस, हनुमान मंदिराजवळ, रेल्वे स्टेशन रोड, दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथे उपस्थित राहावे.
ही जाहिरात अध्यक्ष सचिव शाळा समिती तसेच अध्यक्ष सचिव मिल्लत एज्युकेशन सोसायटी, दारव्हा, जिल्हा यवतमाळ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात आहे सरकारमान्य 100% अनुदानित शाळेची. सामकी माता विद्या विकास मंडळ गडचिरोलीद्वारा संचालित स्वर्गीय सुधाकरराव नाईक विजाभज कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रेखेगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण, गडचिरोली यांचे पत्र दिनांक 5 डिसेंबर 2024नुसार ही पदे भरण्यात येणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद, विभाग आहे उच्च माध्यमिक विभाग. पदाचे नाव व पदसंख्या: उच्च माध्यमिक शिक्षण सेवक एक पद, भौतिकशास्त्र, वेतन शासकीय नियमाप्रमाणे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MSc B.Ed भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी, शैक्षणिक अनुभव असल्यास प्राधान्य. प्रवर्ग आहे अनुसूचित जाती आधुक विमाप्र यापैकी. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, विभाग आहे उच्च माध्यमिक विभाग. पदाचे नाव आहे मदतनीस. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता वर्ग चौथी पास किंवा जास्तीत जास्त कितीही चालेल. प्रवर्ग आहे अनुसूचित जमाती आधुक यापैकी. तर मुलाखतीच्या दिवशी उमेदवाराचे प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षा घेण्यात येईल. अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रे व संस्थेच्या नावाचा 500 रुपयाचा DD यासह दिनांक 9 मे 2025पर्यंत अर्ज पाठवावे व मुलाखत दिनांकास स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ आहे स्वर्गीय सूरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा, रेखेगाव, अनंतपूर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. मुलाखत दिनांक 19 मे 2025. वेळ आहे सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत. ही जाहिरात प्राचार्य स्वर्गीय सुधाकरराव नाईक विजाभज कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रेखेगाव, अनंतपूर तसेच अध्यक्ष सामकी माता विद्या विकास मंडळ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.